माझ्या इथं सकाळी लोक जमली, त्याच्यामध्ये ॲफिडेव्हिट केलं, कोल्ह्यांनी केलं, आमच्या भावकीने केलं, म्हणजे अशोकने, सगळ्यांनी बाकीच्यांनी केलं आणि शपथविधीला गेलो. शपथविधीला पहिला शपथ उपमुख्यमंत्री म्हणून माझा, दुसरा सिनियरिटी प्रमाणे मला वाटतं भुजबळांचा आणि बहुतेक तिसरा किंवा चौथा दिलीपरावांचा झाला. दिलीपराव वळसे पाटलाचा शपथविधी झाला की याची सटकली. हे म्हणला की दादांनी ह्याला त्यांना मंडळात घ्यायला नको होतं, दादा एकटे जिल्ह्यामध्ये गेले असते तरी आमची कामं झाली असती, आपलं काय आता जमणार नाही. त्याच्या डाव्या आणि उजव्या हाताला कोण आमदार बसले होते त्यांना त्यांनी कानात सांगितलं. मला घरी आल्या आल्या आमदारांनी सांगितलं असं असं अशोक म्हणत होता. आणि नंतर तो तिकडे गेला, त्याला दाखवले गाजर. त्याला साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री. आता पुढच्या वेळेस मंत्री होण्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली, बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला. अरे पट्ट्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो का? याला अजित पवारनी एकदा मनावर घेतलं तर मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही. आता मी पण चॅलेंज देतो, तो आमदारच कसा होतो त्याही पद्धतीने बघतो. मी पण लोकांना सांगेन की याची खरी अवकात काय आणि आम्ही काय कामं केली त्या पद्धतीनं.
साहेब, आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की दादांच्या मुखातनं हे शब्द बरोबर नाही. कोणाची अवकात काढू नये. ज्याला त्याला पण काही मान मर्यादा असतात, पण कुठल्या थरापर्यंत जायचं हे नेतृत्वाने ठरायचं असतं. जसं सुप्रियाताई सांगतात, आरेला कारेने उत्तर देता येतं, परंतु न बोलता सुद्धा त्याला फार मोठं उत्तर मिळतं. तसाच मी आहे, आरेला कार्य करणारा नाही, त्याला न बोलता उत्तर मिळतं. निवडून द्यायचं पाडायचं हे जनतेच्या हातात असतं साहेब. आणि पवारसाहेबांच्या सारख्याचे आशीर्वाद मिळाले आणि जनतेचे आशीर्वाद मिळाले तर निवडणूक फार काय अवघड जात नाही, असा अनेक मागच्या वर्षाचा काळाचा इतिहास आहे. त्यामुळं अशी भाषा निवडून आणतो मी असं म्हटलं पाहिजे. मग ते अशोक पवार सोडून देत, ज्याचं नाव घ्या एखाद्याचं, ह्याला मी कसा निवडून येत नाही मी बघतो, पण मी पाडतो ही भूमिका जनमानसाला कधी मान्य होत नाही. आता तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की सुजाता पवारनी जिल्हा परिषद सभापती असताना चांगलं काम केलं. आज पण ती राबते खासदारांच्या निवडणुकीसाठी. ती गावोगावी प्रचारात ती घरोघरी जाती संपूर्ण मतदारसंघात, आणि त्यामुळं मग तिचे कष्ट पवारसाहेबांनी जवळनं पाहिलेले. म्हणून अनेक वेळा साहेब विनोदाने म्हणतात, अशोक आता मी सुजाताला संधी देतो बरं का. हे पवारसाहेबांचं मोठेपण आहे साहेब, हे मान्य करावं लागेल आपल्याला.
त्यामुळं पाडायची भाषा चुकीची आहे. हे अशोक पवारला आव्हान होत नाही साहेब, हे माझ्या शिरूर हवेली तालुक्यातील आम जनतेला आव्हान दिल्यासारखं होतं. ही भाषा अत्यंत चुकीची, गैर आहे असं मी मानणार कार्यकर्ता.
शिवतारे.
मला ते पण आठवते की कोल्हे कसे निवडून येतात मी पाहतो, हे पण अत्यंत गैर आहे साहेब. 4 जून फार लांब तारीख नाही. कोल्हे साहेब आहे ना लाखोच्या मताच्या फरकाने निवडून येणारं व्यक्तिमत्व आहे. हे सगळे निष्ठा, मी पवार साहेबांच्यावर राहिलो, कोल्हे साहेब पवार साहेबांच्या सोबत राहिले, आमच्या निष्ठेचं फळ आम्हाला मिळणार आहे. लोक निष्ठेला महत्त्व.